Hello guys, back to my channel. My name is Priyanshi. आज आमच्या घरी गणपती पूजन होता. ब्राह्मण आले होते पूजन करण्यासाठी. आई बाबांना जसं ब्राह्मण सांगत होता तसं आई बाबा करत होती. त्यानंतर आमच्या घरी भजन होता. त्याच दिवशी भजन केलं आम्ही. त्यानंतर तुम्ही बघताय खूप
श्री गजानन गणपती बाप्पा. मिला कहे प्रभु गिरिधर नागर, मिला कहे प्रभु गिरिधर नागर.
आता आम्ही सर्व पत्ती खेळायला बसलेलो. 1 रुपये मांडी, 2 रुपये चाली अशी आमची मांडी होती. नंतर आम्ही नाचण्यासाठी घेतलं. सर्वजण नाचत होती. इथे मोठी मम्मी ना मोठा पप्पा नंतर एवढी मस्ती केली तर तुम्ही बघा पलसाच्या पानावर.
इथे आमच्या रातच्या नाश्त्यासाठी पाणीपुरी होती. तुम्ही बघू शकता, तिखट पाणी, गोड पाणी, शेवपुरी, दहीपुरी. बघताय किती सारे. सर्वांनी खूप मजेत खाल्ला सर्व पाणीपुरी.
दुसऱ्या दिवशी आम्ही पवायला गेले होते. तुम्ही बघू शकता कर्णा स्पॉटला. येथे तेजू दादा ना आविष्का दादाला खूप छान प्रकारे पोहता येत होता ना दीदीलाही सुद्धा. कनू आणि मी खूप लास्टलाच होतो, कारण की आम्हाला दोघींना पोहताच येत नाही. आम्हाला मोठ्या पप्पाने जंप करून दाखवला. कनूला मागे सोडून पुढे आली. हर्ष होता, आविष्का दादा होता, मी होतं, कनू होतं, दीदी होती, तेजू दादा होता. आम्ही सर्वजण गेलो होतो आणि त्यासोबत मोठा पप्पाही सुद्धा होते. आणि मोठ्या पप्पाने आम्हाला शनिवारीच नेलं. मोठ्या पप्पाला आम्हाला वाटलं का खोटं खोटं, पण नंतर मोठ्या पप्पा विश्वास आला थोडा, पण नंतर परत गेला तो विश्वास उडत. पुन्हा आम्हाला इथेच मोठा पप्पा नेणार आहे, त्याचा पण परत ब्लॉग येईल.
स्टार्ट.
जरा मागं. आमच्या घरी पाहुणे आले होते, त्यांचा आम्ही सत्कार करण्यात गेले, फोटो काढण्यात घेतले. गणपती विसर्जनाच्या दिवशीची उत्तर पूजाचे कार्यक्रम तुम्ही बघू शकताय. सर्व नाराज होतं, घर सामसूम झाला होता. असं सर्व गपचूप होते, कोण काय करत नव्हता.
ब्राह्मण पण आले होते उत्तर पूजा करण्यासाठी. इथे सर्व बसून गपचूप राहिले होते. नंतर गणपतीसाठी आम्ही हार आणले, मोदक आणले, खूप साऱ्या घरात पक्वान्न बनवले ना. गणपती बाप्पासोबत आम्ही सोडून पण नेणार आहे ते पक्वान्न. आणि आमचा मखर ही सुद्धा आम्ही बदलवलेला आहे, गणपती बाप्पा विसर्जनासाठी चालले आहेत म्हणून. आमचे मोठे बाबा गणपतीचे सणाची खूप वाट बघत होते आणि आता गणपती बाप्पा चालले तर खूप नाराज झाले. पोरांचं पण दुःख पाहून मोठे बाबा आमचे नाराज झाले आहेत ना. बाप्पा पण आमचे नाराज झाल्यासारखे आम्हाला सगळ्यांना वाटत होते.
वरुणो देवता ओम एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो महागणाधिपतये नमः। समर्पयामि। स्वामिने नमः। प्रसन्नास्तु। सोमो राजा। श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धादशमनोहरं लेपनं श्रेष्ठा चन्दनं प्रतिगृह्यतां शान्ताय महाशान्ति देवानो यथा सदां वेद अश्विनप्रागिवो रक्षितारो दिवे दिवे देवानां मदराजो मदरेजो यतां देवानां रातिरभिनो निवर्ततां मा देवानां
पैसे छोटे पैसे आहे खेळा.
हिरण्यगर्भा समर्पणे देवाय उदे महासंघाय मोक्षप्रदाय गंगा
रेश्मा, रेश्मा लवकर.
रेश्मा.
इकडं बघा, इकडं. इकडं.
मग दर्शन. बाप्पा निघाले आहेत विसर्जनासाठी, तुम्ही बघताय ना. बाप्पाला विसर्जनासाठी मखरातून बाहेर काढले. बाप्पा एका जणालाच काढता येईल समोर ना, कारण की बाजूशी पॅक होता तो, म्हणून समोरनच काढायला लागलं तसं. नंतर नाना पप्पांनी मिळून गणपती त्या साईडला ठेवले. घरात घुमवल्यानंतर नंतर घुमवणार होते. त्याचाही सुद्धा व्लॉग आहे. इथे आत्यांनी पोखले गणपती बाप्पाला. बघू शकता, मी इथे होते, आत्या पोखत होती. नंतर मी पोखायला आलो. मी खूप सारे चावल घेतले. कनू मागं उभी होती. नंतर ती सुद्धा पोखणार होती. मी थोडे थोडे चावल बाप्पाच्या अंगावर टाकून तिच्या हातात देत होतो. नंतर कनू आली पोखायला. मग मागं वैष्णवी दिदी राहिली. वैष्णवी दिदी वाट बघत होती, हिचं कधी फटकन होते, कारण की कनूने खूप जास्त टाइमपास करत होती. नंतर त्यानंतर दिदी आली. नंतर गणपती बाप्पाचे परत एक फेरी तिची पोखाची राहिली, नंतर पोखली तिने. नंतर दिदीने पोखली, वैष्णवी दिदीने. मागं आविष्कार दादाची मम्मी होती. नंतर आविष्कार दादाची मम्मीनी पोखली गणपती बाप्पाला. तुम्ही बघताय.
इथे बाप्पाच्या अंगावर फुलं पडत आहेत गाईज. कसं वाटत आहे? हो शॉट मला खूप पटला, मम्मीनी काढलेला होता खूप सुंदर प्रकारे. इथे देऊनी नंतर आणि वर तर खूपच जास्त. मला सर्व शॉट पटले, पण हे दोन खूप खूप जास्त नाही. ते फोटो काढण्यासाठी नंतर आम्ही घराभोवती गणपती बाप्पाला फिरवले. गणपती बाप्पाला फिरवण्यात आम्हाला खूप टाईम लागला, म्हणून फिरवत होते तेव्हा मी बोलले नाही. आमचे झोपलेले बाबांना नंतर दाखवायला नेले. गणपती बाप्पा चाललेले तेव्हा झोपलेले बाबांनी 50, 100, 200 किंवा 500 रुपये ठेवलेले. नंतर आम्ही लिफ्टमध्ये गणपती बाप्पाला नेली खालती नेण्यासाठी. तुम्ही बघताय किती गँग एका गणपतीची पार्टी वेडी असते, कारण की गणपती बाप्पाने एवढा मोठा जग बनवलं तर एवढे जण वेडी नाही होऊ शकत का? इथे नंतर आम्ही फुलांची कणं घातलेले आहोत. तुम्ही बघू शकता कणू आणि मीने एवढा भारी डेकोरेशन केला होता, छोटासा फुलांचा डेकोरेशन. ते गणपती आणून आम्ही फुलांचे डेकोरेशनवर ठेवलं. देव आमची नाटकं करत होती. एक मोठी नाटककार आले होते आमच्या घरात. इथे तुम्ही बघताय गणपती बाप्पा चालले होते तेव्हा आम्ही एक फक्त खालती एक सार्वजनिक फोटो काढला लास्ट टाइम गणपतीसोबत. नंतर पुन्हा एक वर्षानंतर असाच फोटो निघून आमच्या असाच येईल यूट्यूब चॅनलवर. इथे बाबांनी शाकू आणि बंडूला गणपती बाप्पासमोर फोटो काढण्यासाठी आणलं. त्यांना दोघांना मग शाकू आणि बंडूला फक्त बाबांनी एकट्याने पकडलं. बघा कसं पकडले. शाकू आणि बंडू एक सेम दिसता म्हणून बाबांनी आणलेले. नंतर आम्ही गणपती बाप्पाला उचललं आणि विसर्जनाची लाट, देवा पाहते तुझी वाट, ताशाच्या गजरात देव निघाले टाट म्हणत, बाप्पा मोरया मोरया रे, बाप्पा मोरया मोरया रे. आता आम्ही बाप्पाला विसर्जनासाठी बाबाच्या डोक्यावर देत होतो.
तुम्ही बघताय, इथे आईसा फुगडी खेळत होती. नंतर मग पप्पा आले, मम्मीसोबत दीदी आली राणीसोबत खेळायला. तर बघताय, इथे पप्पा आणि मम्मीनी साई फुगडी खेळली की मम्मी पप्पांनी केली. नंतर आई, मोठे पप्पा आणि मोठी मम्मीनी खेळले. नंतर आम्ही आमच्या तलावाच्या बाजूने निघाले डान्स करत. आईचा विठ्ठलाचं गाणी बोलत निघाले होते. बघताय जसं काय इथे आम्ही व्हिडिओ काढत होतो. इथे दीदीचा फुलं उडवत होते, आम्ही फुला उडवत होते. तुम्ही बघताय, इथे वैष्णवी दीदी खूप सारे फुलं एकदाच उडवत होती, पण आम्हाला फुलांची लिमिट नाही, कारण की गणपती बाप्पा चालले आहेत.
ज्ञानो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ए, सगळी या ना, चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
करा फोटो करा, फोटो करा.
बाबू जा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुमेश्वरा, हिरे जडी मुग शोभतो भरा, कुंकुमची मुकुरे चरणी.
अगले साल का इंतजार करना पड़ेगा.
आता टाकू. उभा राहा, मला सांगतील का वाटा.
पुढल्या वर्षी लवकर या.
गावाला चैन पडेना आम्हाला. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. खूप अंधारही सुद्धा झाला होता. पप्पा गणपती बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन गेले होते. काही सुद्धा दिसत नव्हता. थोडी थोडी सुद्धा लाईट होती बस. नंतर पप्पा गणपती बाप्पाला घेऊन गेले विसर्जनासाठी. मी खूप नर्वस फील केला. नंतर आम्ही घरी आल्यानंतर खूप सामसूम वाटत होता. आम्ही आधी आलो मी, कारण की मला खूप.
वेगळाच वाटत होता. नंतर आम्ही घरी गेल्यानंतर आमचा मखर खूप सामसूम वाटला.
धर्तासि
Bye bye, tata, like, subscribe, कमेंटमध्ये कसं वाटले.
त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि.
धन्यवाद. Thank you आणि लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा.